नमस्कार मित्रांनो, आपल्या आई आहेत आणि ती त्या जनाबाईचा अभंग म्हणणार आहेत. तर तो अभंग कसं काय वाटतो ते कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. आणि ज्यांनी पण आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नसेल केले तर लाईक आणि सबस्क्राईब करून घ्या आणि ऑल नोटिफिकेशनवर क्लिक करून घ्या. चला, जनाबाईचा अभंग सुरू करा आई.
आली आषाढी एकादशी, दिंड्या निघाल्या पंढरीशी. आली आषाढी एकादशी, दिंड्या निघाल्या पंढरीशी. सखुबाई म्हणे विठ्ठलाला, कशी मी येऊ सांगा पांडुरंगा, कशी मी येऊ. सखुबाई म्हणे विठ्ठलाला, कशी मी येऊ सांगा पांडुरंगा, कशी मी येऊ. भरली चंद्र भीमा आणि चंद्रभागा, दोन्ही भरल्या अंगा, आंघोळीला नाही जागा, कशी मी येऊ सांगा पांडुरंगा, कशी मी येऊ सांगा पांडुरंगा, कशी मी येऊ. नदी भरली चंद्रभागा, आईशी बैसली पहिल्या तीरा, वाटे मनाला हुर हुर, कशी मी येऊ सांगा पा कशी मी येऊ सांगा पांडुरंगा, कशी मी येऊ. सासू सासऱ्याचा जाच, नंदा जावा देती त्रास, पती गेले परवासास, कशी मी येऊ सांगा पांडुरंगा, कशी मी येऊ सांगा पांडुरंगा, कशी मी येऊ. सासू सासऱ्याचा जाच, नंदा जावा देती त्रास, पती गेले परवासास, कशी मी येऊ सांगा पांडुरंगा, कशी मी येऊ सांगा पांडुरंगा, कशी मी येऊ. जनाबाई बांधली खांबाला, कुलूप लाविले दाराला, विठ्ठलाले सोडवायला, कशी मी येऊ सांगा पांडुरंगा, कशी मी येऊ सांगा पांडुरंगा, कशी मी येऊ. जनाबाई बांधली खांबाला, कुलूप लाविले दाराला, विठ्ठलाले सोडवायला, कशी मी येऊ सांगा पांडुरंगा, कशी मी येऊ सांगा पांडुरंगा, कशी मी येऊ. एकादशी दिंड्या निघाल्या पंढरीशी, आली आषाढी एकादशी, दिंड्या निघाल्या पंढरीशी.
आषाढी एकादशी दिंड्या निघाल्या पंढरीशी. आली आषाढी एकादशी दिंड्या निघाल्या पंढरीशी. सखुबाई म्हणी विठ्ठलाला कशी मी येऊ सांगा पांडुरंगा कशी मी येऊ. सखुबाई म्हणी पण विठ्ठलाला कशी मी येऊ सांगा पांडुरंगा कशी मी येऊ.
रामकृष्ण हरी. मित्रांनो, आपल्याला व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा मित्रांनो, आपल्याला हा अभंग, जनाबाईचा अभंग कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. चला, रामकृष्ण हरी मित्रांनो, सर्वांना रामकृष्ण हरी.